चला, संपली पोरांची सुट्टी. बघा, बॅग बिग भरून पोरं टाईट फिट दिवसभर आहे ना.
कुलूप लावा ना. कुलूप मी येतो, गाडी घेतो.
तुम्ही आहे ना बाय, लाव रे चावी द्या त्याच्याकडे. मग चावी द्या 2 मिनिटं. चला मग कुलूप लावायला. तर पोरांची एवढी एवढी गडबड झाली, एवढी गडबड झाली ना, तर मला दिवसभर ब्लॉगसुद्धा काढून दिला नाही पोरांनी. तर मी बी बिगर चप्पलची चालले. यांना चालले तेच वापस सोडायला. यांना मला नेऊन सोडा. मग 5:30 वाजता गाडी आहे, मग जाणार मी डायरेक्ट पोरं घेऊन. तर तुम्हाला आमची म्हणणं बघायची का? कशी गाडीवर जाऊन बसली. तिला तर एवढी गडबड झाली म्हणून जायचं होय. हां हां, जायचं बाई. कुठं जायचं? कुठं जायचं?
लागलं का?
कुठं जायचं? बरोबर. तर चला, झाली तयारी आता पोरांची, निघाव आपलं. तर चला, भेटू पुन्हा आता एखाद्या दिवस. उद्या येऊनच भेटायला बसलो आपण ब्लॉकमध्ये. तोपर्यंत पिशवीतच ठेवत्या मोठ्या. मी चालले, मा मेकअप झालाय. तू केला का नाही? तुला यायचं का नाही? आ आ यायचं मग आवर ना, मेकअप कर ना. मेकअप केला नाही तू आता? हा कवा? आता केला? काय काय लावलं? गण लावला का? पुढे दाखव, दाखव, दाखव मला. पुढे लावला का? थांबू. हो, मेकअप करते. हां, इथं येऊन कर. हं. इथं गोदा चटईवर येऊन कर. आमचं बाया चहा उकळतोय, आमचं बाया स्वयंपाक करतोय. हा लय हुशार आहे ते स्वयंपाकाला. त्याच्या हातचा स्वयंपाक खाऊन पहा तुम्ही, एकच नंबर. है ना? आहे ना बाई? कर मेकअप. कर लवकर मेकअप. मा झाला बरं का, मग मी थांबणार नाही बरं का तुला मग. आयु कुतू आहे काय?
हो. काय ते खेळतोय काय? काय करता? ए बुद्ध्या बुद्धी.
कर लवकर मेकअप. लिपस्टिक लाव, पावडर लाव. ती नको लावू, ती शेंदुरी. लिपस्टिक दिली होती ना मी तुला.
कुठे जायचं तुला? हं?
हम्म?
तिकडे गंध उघडून देते. फुटलेली आहे बरं का ती बाटली, फुटून जाईन अजून सगळी. उघडती का, उघडती, उघडती का?
कपडे झाले का बाय पटापटा? आणि चला.
ए बुते बुते, उघडी का? लाव पटकन मग. हा.
चांगली अशी झाली.
उची कस लावा.
दोन कॅलेंडर आणलं.
लाव उची, इकडे कर आता. हा, बस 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 बस, अगं बस. कशा लागला दाखव, इकडे कर. हा, छान लागला. दिठून आता, आता लिपस्टिक लाव. दाखवडं बाटली लावते मी. झाकण लावते, दाखव. आय फुटली फुटली या. लिपस्टिक लाव आता. रे लाव रे.
फाडले का? तेच फाडले चांगले.
तू लिपस्टिक काय टाकली बाई? तो परत माझ्या बॅगेत टाकली काय मग? हां हो बाई, दिली होती ना मी तुला, तुला दिली होती ना मी. हा, ही काय यायची ते. अय्यो, आरशात बघून नाव आरसं की तर कशी मेकअप करते बरं का बुटी आमची. ऐ तोंडाला होटाला घाल, नाकाला कुठं लावती तर कशी वट करते. हा हा, ऐ खाऊ नको. हां, बाश बाश. आता आता डोकं राहा, आता डोकं राहा दिठून ते. ऐ नासून टाकी शिंगा बाई, खराब होईल ना. तशी नको ना करू, खराब होईल ना. याचं झाकण कुठे? त्याला झाकण लाव.
त्याला वाटली रे.
अहो, टपा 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 घाला, करून लय धावते या.
ए ही चित्र नमुना आहे वॅ हे.
टपा टपा घालायचे पटकन घेऊन.
लाव इचर डोकं बिकं. यायचं असलं तुला टपकन तर, नसलं यायचं तर नाही इथं. मग यायचं का तुला आंबू बघायला? हां हां, सगळं टाक त्याच्यात, हे सगळं टाक. ते घालायचं सगळं हातात. दाखवड मी घालून देते.
मी घालते ना बुटे. लय छान मेकअप झाला बघ का, लिपस्टिक पण बिस्टिक पण. आयो, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, दाखव. आहा, छिंदड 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 बघ का. हा बघ बाई, तो मेकअप नाही केला. यायचंय तुला? तुला यायचं? ननू नाही ग बाई. बाय बाय बाई, बाय. जाऊ का, जाऊ का? हा बाय. तू मेकअप कर, मग येईन न्यायला. हा मग पा देते की एक टपकन देते का? पळ लवकर मग, चल लवकर, चल लवकर, पळ लवकर, पळ लवकर. एक पा द्या. इकून दे, इकून दे. हा बाय बाय बाई, बाय बाय कर. आय बुट्या कसं ननत आहे ते. चल ना लवकर, बाय. तर चला मग, सोडलं पोरांना सकाळ सकाळ. म्हणून लई रडली यायसाठी, पण ते मला शूट नाही घेता आलं, कारण तिला नादी लावित होते आणि ती परत मागं लागली होती यायचं यायचं. पण आता काल रात्री म्हणले, आता परत त्या नाद असतो यायचं यायचं म्हणतात, पण मग पण परत परत आणून ती राहिली ना. जाऊ दे आता तिला आहे ना एक 10-15 दिवसांनी परत आणि. पण आता मग म्हणलं नको, भैयामुळं तिला राहायला नाही भेटलं. भैयानी लई घाई केली जायची मागं, पण नाही भेटलं तिला राहायला. तर आता तिला परत एखाद दिवशी घेऊन येईन 7-8 दिवसांनी, 10-15 दिवसांनी, मग ठेवीन 2-4 दिवस. तर सोडले पोरं आणि ती रडली तर मला असं कसं वाटू राहिलं. आता चालले आता घरी. तर आता घरी इथून जाऊन कामाला जायचं चालले डोक्यात, त्याच्यामुळं सकाळीच नेमकं ती रडली त्या गोंधळात आहे ना, माझी गाडी पण होती, 7:45ला गाडी असते गावात. तर म्हणून रडल्यामुळं तिथंच थोडा टाइमपास झाला आणि मग त्याच्यामुळं आहे ना पुढं येऊस तर 2 मिनिटासाठी गाडी हुकली. म्हणलं आता भेटत नाही, भेटत नाही, पण आहे ना याच्यात आले, पुढं आले मग रिक्षाने आले. गाडी तोपर्यंत राहुरीत थांबली होती 10-15 मिनिटं. राहुरीत गाडीला गाठीलं. आता बसले गाडीत, डायरेक्ट गाडी आहे आपली तीस तर तिथून जाऊन कामाला जायचंय. कामाला जायचं डोक्यात चालले. रात्री इतकं डोकं, हातपाय, सर्दी, अंग नाका तोंडातून गरम वाफा सुटल्या होत्या, पण औषध घेतलं तर बरं वाटलं. आज फ्रेश वाटतंय, पण जावं लागेल, कारण नाही गेलं तर मग आपल्याला कांदे खुरपायला लागेल आणि कांदे खुरपायचं काम एकटीचं नसतं, मग त्यावेळेस बाया लावावंच लागतात. पण मग बाया लावावं लागतात तर बाया भेटत नाही. तर यायला. म्हणून मग सावडी वावडी करायसाठी बायांचं सगळ्यांचं चाललंय, आमच्या जावा जावांचं सावडी वावडी करायची यांना. तर मग त्यांना रोप उपटू लागायला जायचंय आणि मग ते आपल्याला कांदे खुरपू लागायला येते सगळ्या. त्याच्यामुळे जायची बारी आली ना. तर आज तब्येतच बरी नाही, जाऊशी वाटाना. पण आता जर नाही गेलं तर मग त्यांना यायचे कांदे खुरपू लागायला. आणि हे काम कसं असतं, नडीत असतं सगळ्यांचं. रोप उपटायला बाया लागायच्या, त्या टायमाला आपण आडून बघितलं, आपण नाही गेलो का मग आपल्याकडे बाया यायला थोडं कानबोट करतात. म्हणून म्हणलं चला येईल म्हणलं. तर जायचंय मग आता जाऊ. गाडी तशी 10, 10:15 वाजेपर्यंत तिथे जाते. तिथं गेलेले ना घरी जाऊन काही नाही. आता स्वयंपाक आणलेला आहे इकडून डब्बा करून. तर आता डायरेक्ट येऊन गेलं का बदली ते बदली, साडी नाही तर साडी पण नाही बदलणार आहे, अशीच डायरेक्ट कामाला जाऊ. काम काही नाही, बसल्या बसल्या रोपच उपटायचंय. पण मग तेच तब्येत बरी नाही, पण आता काय नवीनच आहे, मग आपल्याला पण बायांची गरज आहे ना, त्याच्यामुळं मग ते आडून नाही बघता येत. आज आपण म्हणलं तब्येत बरी नाही आहे, नाही जात तर दुसरं कोण समजून नसतं घेत. बाया पण त्या टायमाला म्हणते ना, ही आली नाही आमच्याकडे, आम्हाला गरज होती तर मग यायचं नाही, त्याच्यामुळे जावंच लागणार आहे. तर जाऊ आता घरी गेल्यावर यांना आहे ना, थोडं जवळजवळ गेले फोन करते, गाडी बोलून घेते आणि आता पण घरी जाईन. मी ना बसमध्ये लई मागं बसले ना, पुढं सीटच मोकळं नव्हतं, तर गाडी नुसती मागून टनाटना उडून राहिली, तशीच बसले. आणि सकाळ सकाळ गार हवा, ती गार हवा पण मरणाची लागू राहिली, काच फुटलेली तर. रात्री आम्हाला हेच सीट होतं ना, आता पण आम्हाला हेच सीट आले काच फुटलेलं मला. तर चला मग आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.